<laughs> काय करते काय? मी लिपस्टिक लावली बघा हिला. काय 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 पिवड्या तू
फुकती त्याला.
छी छी बाबा छी छी तर छी काय गाण्यामध्ये टाक. तर बघा आज सगळ्यांचं आगमन झालंय बघा. पांडू मामा, शंभू मामी ही सगळे आल्या तर यात्रेसाठी. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7 वाजून गेले बघा, 7:15 वाजले. तर आणि आम्ही ना जाऊन आलो, कारण ना आज बुधवार पण आहे आणि नाही का आज गावचा बाजार असतो. तर ती ना बाजार ना तिकडंच भरलेला बघा, म्हणजे नाही का यात्रेच्या जागेवर बाजार पण भरलेला, म्हणजे नाही का बाजार आपल्या गावात भरतो आणि गावाच्या बाहेर म्हणजेच शेजारी नाही का मंदिर आहे देवाचं खंडोबाचं. तर आज तिथली यात्रा आहे, पण बाजार पण तिथंच भरला, म्हणून आम्ही ना मगाशी जाऊन ना बाजार वगैरे घेऊन आलो. आणि आता आता जायचंय बघा यात्रेला. सगळे आले तर आणि हे आले आले ह्या घरात आले बघा. हिला याड लावती या पिवड्या उई पिवड्या ओय नको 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 ग नको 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 म्हणलं की चालली या. <laughs> नको म्हणलं की गेली ती. कृष्णा आल्या आल्या गाडीतच झोपल्याला. घसरगुंडे हाय खरंच हाय, आम्ही मगाशी गेलतो. किशा घसरगुंडे हाय, आपण खेळायचंय. सगळे तिकडे रस्त्याला निघाले तर आणि मामी आणखी खाया बसला तू
खायसाठी.
होय.
मग काय आई तर नको आहे नंदच्या घरी आल्यावर खायला. होय घरी तर हाय की मला मरणाच काम करायचं आणि खायचं.
मिरच्या तरी राहू दे, मिरची नका खाऊ. <laughs> नका बघू.
तुम्ही आधी तोंडातलं खावा.
माझं झालं.
सगळी डाळ उभा.
हो का सगळी गेली दारात तिकडे, म्हणजे नका रस्त्याला निघाल्यात बघा. ही बघा इथं यात्रा आहे आणि जवळजवळ आम्ही 1 किलोमीटर चलत आलो बघा. इकडं पप्पा इथं, इकडं अशोक इथं बघा आली. होय ही अख्ख्या रस्त्याने मायापाशी मायाबरोबर होती. मी मामा आणि सागर दादा पुढं आलतो.
आता आम्हाला मागे ठेवून
ही होती मायापाशी. इकडं आता आलोय बघा खोबरं भंडारा घ्यायला आणि इतकी गर्दी ना मापाच्या बाहेर गर्दी आहे. इकडं बघा हे मंदिर आहे आणि इकडं आतमध्ये खोबरं आहे. लय गर्दी. बघा तिला घ्या, तिला घ्या. पप्पाकडे कस काय गेली?
एक गर्दी आहे. चल चल.
झालं का? चला आता, चला.
आता इकडून जायचं, प्रदक्षिणा घालायला.
इकडून जायचं आता, गोल्याडा मारायचा आणि तिकडून बाहेर जायचं. तक तक तिकडे जाऊन बसल्यात मामा तिथं. चला
चला की.
चला चला.
जर यातला बंडरा काय करायचं, उधळायचं तिथनं बाहेर जाताना.
हा हा.
तुझ्याकडे आहे बघ, मम्मीकडे आहे. तो आपल्या दोघाकडे ये. तिथनं बाहेर दाराच्या बाहेर निघाला ना टाकायचं.
हा हा.
उधळायला. ताईला दे मग. हा, ताईला ताईला हे करा, ताईला सुट्टी घ्यायला सांग. हा? हा?
चला चला चला.
बस बस. पिवड्या, काय पडले तू? काय झालंय? काय काय तुला खायला दिलं वय? पिवड्या, कोणी दिलं?
ए, नको मग.
नाही, कोणी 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 दिलं?
येतय येतय.
चल आपण येऊ पिपाण्या घेऊन. चल दादा, या आपण पिपाण्या घेऊन येऊ. चल.
या पिपाना घेऊन आता.
चालले आता सगळ्यांसाठी पिपाण्या आणायला, सगळ्यांना एक एक. चला सगळ्या जत्रेतून वाजत. बाकीचं काय सुद्धा मागू नका.
नुसत्या पिपाण्यावर भागावतात.
फक्त ते पाण्या मागवायचं.
मामा कुठे येतो?
काय माहित.
तिकडे गेलं पुढं.
गेलं.
पिवड्या मामाकडे येतो.
हा.
या दोघी काय सुट्टी द्याय नाही तो.
हे दुकान.
ते हिंडतच बसतात, काय ना काय घेतातच. हा.
वाजत पळायचं. घरी चाललं ना, यात्रेतून चाललं ना वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे वाजाय पिवड्या वाज. सगळी वाजत. चला आता घरी चाललो सगळे. झालं, आता घरी चाललो.
काय ग पिवडे, उड्या मारायला जायचे काय तुला त्यात?
अहो इकडं.
पिवला बसायचंय त्यात उड्या मारायला.
या, या, लवकर. ही म्हणते व्हिडिओ काढत असला तर मी त्याच्यात बसते. चाल, चल बस. मी हाय जोडीला.
<laughs>
नको म्हणते. अगं, मगाशी ना, हिला, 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 मोठी मोठी पोरं उड्या तिला
तिला जायचंय बापरे.
तिला सोडा. तिला जायचं होतं, त्याच्यात उशीर झालं, वरडत होती.
<laughs>
पिवड्या, लय वेळ झालं, जायचं होतं आतमध्ये, बसले का ते बघू.
मार पिवडे उड्या.
दाजी. कसं काय, बरं आहे का?
आताच बसवलंय त्याच्यात.
तिथं झालं एवढं एक हात नाही. मी दोन आहे बाई. हे तर म्हणतो, हे तर हे तुझ्यासारखेच आहे.
जावा.
दाजी, त्यो हे आलाय ना ऑर्केस्ट्रा, ते सगळे ओळखीचेच आहेत.
होय, मग तो थोडा आवाज कर ना, तू पण काहीतरी कार्यक्रम कर ना.
आलो
अरे असू दे ना, जाऊ ना आपण.
आलो जाऊन.
<laughs> सगळे ओळखीचे त्याच्या ऑर्केस्ट्राचे.
हाय, तिकडे पलीकडे गेले.
यात्रेत फिरून फिरून लय वैताग आला. आता कुल्फी खायची, घरी निघायचं. ती पण माझ्याकडे वाघान दिल्या सगळ्यांनी.
ते कर.
कायमच पिशवी भरली, बाकी काय नाही.